माझ्या घरी भगवंताची ज्योत लागली आणि पहिल्या दिवशी मला पन्नास टक्क्याचा फायदा झाला. तर फायदा झाला. नंतर मग माझ्या मार्गदर्शक कावडे गुरुजी मरण पावले आणि मग आमचे मार्गदर्शक बाळगुदे साहेब, मग बाळगुदे साहेब.
आणि आजच्या चर्चा बैठकीचे अध्यक्ष माझे मार्गदर्शक दिले जीवानी साहेब साहेबाला माझा नमस्कार आणि सर्व मंचाला माझा नमस्कार आणि बाहेरगावून आलेल्या सर्व सेवक सेविका बालसेवक सर्वांना माझा प्रेमपूर्वक नमस्कार. आमचे मार्गात येण्याचे कारण माझी खूपच तब्येत राहत होती आणि मला खूप भूतबाधा होता. माझी मुलं लहान लहान, माझं लग्न झालं पण मला सुख नाही मिळाला. लग्न झालं आणि माझ्या लग्नाला दोनही महिने नाही झाले तरी माझी तब्येत बिघडली. तिथून तब्येतीला सुरुवात झाली तर माझी नेहमी नेहमी तब्येतच नेहमी नेहमी तब्येतच, घरचेही लोक त्रास होऊन गेले होते. शेवटी मुलं बाळं माझे जन्मले तेव्हापासून जे तर आखरीपर्यंत चार दोन वर्षाचे होतपर्यंत पंधरा सोळा वर्षाचे होतपर्यंत माझ्या तब्येतीमध्ये काही मला आराम मिळाला नाही. आणि मग असा झाला की माझ्या तब्येतीमध्ये भूतबाधा चालू झाला. हात दुखायचे, पाय दुखायचे, डोका दुखायचा आणि मला भूत यायचे. पण ते नऊ वर्ष माझ्या अंगामध्ये चार भूत राहिले तर कोणालाच कळले नाही. मग शेवटी आखरी स्टेपवर झाली. हात मांडेत आणि गंजभर वालाच्या शेंगाची भाजी करेत, पण शेवटी माझ्याच पोटामध्ये सर्व जात होता, त्याला काहीच मिळत नव्हता. आणि थोड्या वेळानंच विचार येत का मम्मी म्हणे तू जेवण केलीस ना अजून जेवण मागतेस, तर नाही मी जेवणच नाही क माझं जेवणच नाही झाला, असा माझ्या तोंडातून नेहमी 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 शब्द निघायचा. मग आता कसा करायचा?
आजच्या या भगवत कार्याच्या बैठकीला लाभलेले प्रमुख पाहुणे आमच्या विनंतीला मान देऊन या ठिकाणी उपस्थित आले झाले. त्या दिवशी आम्हाला मार्गा व्यतिरिक्त दुसऱ्या गोष्टी सुचणार नाही, दुसऱ्या गोष्टी सुचणार नाही की खरंच हा माझा भगवान माझ्यापाशी आहे.
बाबांचे शब्द आहे की एखाद्या बैठकीत बाबांनी प्रश्न केलं की हो म्हणे एखादा जण उभा आणि सांगा म्हणे भगवान कुठे पाहता. बाबा समोर स्टेजवर चांगले चांगले मास्तर होते, सुशिक्षित लोक होते, कुठं पाहते म्हणे भगवान? सडकावर, झाडावर, देवाऱ्यात की आत्म्यात पाहता? अरे मी पाहतो तर भगवान दिसते म्हणे, तुम्ही कुठं पाहता? देव आहे देवाऱ्यात म्हणजे घरी, आणि आत्मा खाली आहे म्हणे. काय म्हणे बाबा? हा आत्मा खाली आहे म्हणे, तर मग कोणी येईल म्हणे, कोणी घुसल म्हणे सैतान. म्हणून बाबांनी काय म्हटलं एक शब्द, अच्छे विचार मानव के और बुरे विचार दानव के. अरे मानव असून दानवाचे विचार होते, म्हणून तर आम्ही कर्मभोगी झालो. काय झालो? कर्मभोगी झालो. आणि बाबाकडे आलो, बाबा काय म्हणतात आपल्या मार्गदर्शनात, तुम्हाला त्या विचारातून मुक्त केलं म्हणे, म्हणून योग प्राप्ती झाली आणि कर्मयोगी बनवलं म्हणे. काय म्हणे? कर्मभोगातून मुक्त करून तुम्हाला कर्मयोगी बनवलं म्हणे, आणि या मार्गाचा सेवक कर्मयोगी आहे म्हणे. आमचे काही लोकांचे विचार बदललेच नाही. विचार केव्हा बदलते? सेवक त्यागी झाल्यानंतर. या ठिकाणी चौधरी साहेबांनी सांगितलं की त्यागाचे हवन नव हवन कार्य झाले, काम ज्याला माझ्या आणि का करू तुझ्या, हे विचार आमच्या मनात येते. भोयर साहेबांनी सांगितलं, मार्गदर्शकाने तुमच्याकडून पैसे घेतले आहे का कार्य देण्याचे? तुम्हाला काय दिलं? काय दिलं? काय फोटो दिली काय का काही नियमावली स्टिकर विरुद्ध काय दिलं? काहीच नाही दिलं. आपण वचन दिलं त्या परमेश्वराला मार्गदर्शकाच्या माध्यमातून, आणि बाबाच्या आदेशानुसार त्यांनी आपल्याला काय दिलं? कार्य देऊन शब्द दिलं. फक्त आपण शब्द दिलं, शब्द दिलं, शब्दावर दुःख दूर झाले, शब्दावर दुःख.
बाबा विधी अवस्थेत आले. परिवारातल्या लोकांनी बाबाला विनंती केली. काय म्हणतात परिवारातले लोक बाबाचे भाऊ की भगवान, ये सेवक की कब तक ऐसी स्थिति रहेगी? भगवंताला म्हणतात परमेश्वर रूपी बाबा, सेवक की भी गृहस्थी है बोले, सेवक की गृहस्थी, इसकी पत्नी है, बच्चा है और इसका भाईचारा भी है. तो भगवान, बाबा की ये स्थिति कब तक ऐसी रहेगी? बाबा को गृहस्थी में भेजो. काय म्हणते भगवान बाबाला? बाबाच्या मुख कमलातून त्या दैवी शक्तीची उद्गार. इतनी हमदर्दी थी बोले अपने भाई की, तो परमेश्वरी सेवा करने क्यों लगाए बोले, क्यों भगवत प्राप्ति करने लगाई बोले. बाबाच्या मुख कमलातून त्या दैवी शक्तीचे उद्गार निघाले. सेवक किसी का नहीं रहे बोल, नहीं रहा बोले. आम्ही काय समजतो दैवी शक्तीला? बाबाला काय समजलो आणि बाबांचे शब्द काय समजून राहिलो आणि कसे जीवन व्यतीत करून राहिलो, हे प्रत्येकाच्या प्रत्येकाला माहित आहे आणि मला अनुभव आहे. इतनी हमदर्दी थी बोले अपने भाई की, तो भगवत प्राप्ति क्यों क्यों लगाई? सेवक अभी किसी का नहीं रहा बोले, सेवक भगवान का हो गया, सेवक भगवान बन गया बोले. सेवक किसी का नहीं रहा, सेवक भगवान बन गया. सेवक का सेवक का सर तो भगवान का धड़ और भगवान का धड़ तो सेवक का सर, दोनों की आत्मा एक हो गई बोले. सेवक भगवान बन गए बोले, ये किसी का नहीं रहा बोले अभी. बाबा विधी अवस्थेत बोलतात परिवारातल्या लोकांना, सेवक भन भगवान बन गया, इसीलिए सेवक एक ही समय भोजन करेगा और उसमें सादा जेवण होना चाहिए, दाल और राइस और दाल और चावल. आणि परिवारातल्या लोकांनी त्या विधी अवस्थेमध्ये बाबाला साधं भोजन दिलं आणि बाबांनी ते सेवन केलं. बाबा जेवले. तेव्हा परमेश्वराला दया आली आणि बाबाच्या मुखकमलातून पुन्हा परमेश्वराचे उद्गार निघाले.
परमेश्वराने बाबाच्या मुखकमलातून परिवारातल्या लोकांना मार्गदर्शन केलं. सवेरे तीन महीने तक विनंती करो बोले भगवान को कि भगवान को दया आएंगी बोले तो बाबा को गृहस्थी में भेजेंगे बोले. बाबा को गृहस्थी में भेजेंगे कब? भगवान की दया, भगवान को दया आएंगी तब. आणि ठरल्याप्रमाणे परिवारातल्या लोकांनी सूर्योदय होण्यापूर्वी परमेश्वराला विनंती करणे सुरू केलं बाबांच्या मार्गदर्शनानुसार. जवळजवळ हे स्थिती विधी स्थिती तीन महिने चालू होती आणि या तीन महिन्याच्या कालावधीमध्ये बाबांनी सव्वा महिन्यामध्ये सव्वा महिन्यामध्ये संपूर्ण विश्व ब्रह्मांडाचा अभ्यास केला. एकच डोळा विशाल या पृथ्वीला पुरून उरेल. जसं वामन अवतार झालं, राजा बलीच्या राजा बलीचा अहंकार चूर करण्यासाठी वामन अवतार घ्यावा लागला विष्णूला. तीन पग जमीन मागली, त्याच्या खेळ खतम झाला. तीन पग जमीन मध्ये बाबाला विश्वाला पुरून एवढा एकच डोळा दिसला. जवळजवळ सव्वा महिना संपूर्ण ब्रह्मांडाचा अभ्यास, सहा शास्त्र अठरा पुराण चार वेद ज्याला म्हणतात, मला समजत नाही, फक्त थोडं थोडं माहीत आहे. सर्व गोष्टीचा अभ्यास बाबांनी त्या सव्वा महिन्यामध्ये केलं आणि जवळजवळ तीन महिने परमेश्वराला परिवारातल्या लोकांनी विनंती केली आणि परमेश्वराला दया आली. परमेश्वराला दया आली आणि पंधरा नोव्हेंबर एकोणीसशे अठ्ठेचाळीस ला बाबाला परमेश्वराने परिवारात पाठवलं. तो दिवस कालचा सण होता, पंधरा नोव्हेंबर एकोणीसशे अठ्ठेचाळीस. परमेश्वराची अठ्ठेचाळीस ला प्राप्ती केल्यानंतर प्रपंच साधुनी परमार्थ केला. भगवत प्राप्ती झाल्यानंतर बाबा काम करत होते का सर? वर सर नरखोदणीचे काम केल्या. बाबाचे मेवणे सोमाजी बुर्डे यांनी कंपनीत लावून दिलं. बाबांनी काम केलं. मा शारदा ज्वेलर्स मध्ये मासिक तीस रुपये पगारावर वही खाते लिहिण्याचे कार्य बाबांनी केलं. बाबांनी मेहनत केली.